नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक गावचा विकास करताना शाळेच्या कर दुर्लक्ष न करणार शिरडोण गाव मान्य खासदार तर एकविसाव्या शतकातील डिजिटल शाळा हे स्वप्न पूर्ण करणारी रयत शिक्षण संस्था शिक्षक आमदार जयंत जे आसगावकर यांचं प्रतिपादन प्रसंग होता रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालयातील शिरडोण हायस्कूल इथं रयत शिक्षण संस्थेचे पद्मभूषण डॉ कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतावीसाव्या जयंतीनिमित्तचा शिरडोण इथं पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सभेचा कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील माने होते त्यांचा सत्कार विद्यालयाच्या वतीनं व ग्रामपंचायत शिरडोण यांच्या वतीनं सरपंच मान्यश्रीत सागर भंडारे यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी प्रास्ताविक मुख्याध्यापक मान्यश्रीत खरातसर यांनी केलं यावेळी बोलताना खासदार धैर्यशील माने यांनी विद्यालयाच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्याबाबत तुम्हाला हवी ती मदत करू असं सा सांगितलं विद्यालयाच्या प्रगतीबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं विद्यालयास एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये श्रीत अण्णाप्पा तातोबा कोरे व सौ राजूभाई अण्णाप्पा कोरे यांनी दिल्याबद्दल त्यांचा सत्कार मान्य खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी त्यांचे बंधू माजी उपसरपंच श्री सुरेश कोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं रेच शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य थोर देणगीदार मान्य रामशेठजी ठाकूर साहेब पनवेल यांनी विद्यालयाच्या विकासकामासाठी पाच लाख रुपयाची देणगी दिली त्या देणगी मिळवण्यासाठी प्रयत्न करणारे श्रीत माणिकराव भोसले सर श्री चौगुले विडी सर स्कूल कमिटी सदस्य अविनाश पाटील मुख्याध्यापक श्रेत खरात एस बी सर व लक्ष्मीदेवी गर्ल्स हायस्कूल हुपरीचे श्री स्वामी सर यांचा सत्कार मान्य खासदार धरेशील मानेसाहेब व शिक्षक आमदार जयंत आसगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला पुणे पदवीधर शिक्षक आमदार मान्य श्री जयंत आजगावकर साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं विद्यालयास मिळालेल्या देणगीबद्दल त्यांनी देणगीदार व विद्यालयाचे मुख्याध्यापक स्टाफ स्कूल कमिटी यांचं कौतुक केलं वेगवेगळ्या शासनाच्या दरबारी मांडलेल्या का, शिक्षकांच्या समस्या संस्थांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केले असल्यावर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं त्यांनी दिलेला स्मार्ट टीव्ही याचं उद्घाटन यावेळी घेण्यात आलं रेट शिक्षण संस्थेच्या देयधोरणानुसार डिजिटल क्लासरूम विद्यालयास दोन इंटरॅक्टिव्ह पॅनल देणगी देणारे देशभक्त रत्नापना कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे माझे चेअरमन व अध्यक्षा काउन्सिल ऑफ एज्युकेशन कोल्हापूर रजनीताई विश्वनाथ मगधूम यांचा सहाय्यक साहे, विभागीय अधिकारी मान्य अँथोनी रिसोर्सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला विद्यालयाच्या उपशिक्षिका व गुरुकुल विभाग प्रमुख श्रीमती चव्हाण सी के मॅडम यांनीही विद्यालयाला इंटरॅक्टिव्ह पॅनल देणगी स्वरूपात दिल्याबद्दल त्यांचाही सत्कार खासदार धैर्यशील माने व आमदार जयंत आसगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला त्यावेळी त्यांचे आई बंधू उपस्थित होते याचबरोबर विद्यालयास मान्य श्री शिवाजी मारुती सुतार यांनी एकवीस हजार रुपयाची देणगी दिली त्यांचाही सत्कार करण्यात आला श्रीमती चव्हाण मॅडम यांचे बंधू श्रीत मुळे साहेब यांनी विद्यालयास पाच हजार रुपये देणगी या कार्यक्रमाच्या वेळी दिली याबद्दल त्यांचाही सत्कार पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार मान्य श्री जयंत आसगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला दिगंबर जैन समाज शिरढोण यांनी इंटरॅक्टिव्ह पॅनल देणगी दिली त्याबद्दल अध्यक्ष साहेब व समाज बांधव यांचा सत्कार खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या हस्ते व आमदार गावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला विद्यालयाचे थोर देणगीदार मान्य अण्णासाहेब पांदारे यांचा सत्कार खासदार धैरेशील दादा व आमदार जयंताज गावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला श्री भरत बेबडे यांनी विद्यालयाला एक संगणक संच देणगी दिल्याबद्दल त्यांचा सत्कार खासदार धैरेशील माणेदा व आमदार जयंताज गावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला शिवबाचा छावा समाजरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल अनिल गणपतराव भोसले सत्कार खासदार धैर्यशील देशपातळीवर अटल टिकरिंग विभागामार्फत प्रोजेक्ट सिलेक्ट झाल्याबद्दल विभाग सौ सौबाबर मॅडम व विद्यार्थी विद्यार्थिनी त्याचबरोबर या प्रोजेक्टसाठी काम करणारे गुणवंत शिक्षक श्रीत बाणसकर सर यांचाही सत्कार करण्यात आला याचवेळी एस एस सी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये प्रथम तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्य अतिथी मान्य खासदार धरिशील ददा माने व त्याचबरोबर शिक्षक आमदार मान्य जयंत दासगावकर साहेब सहाय्यक विभागीय अधिकारी मान्य अंधनी डिसोदासर व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला दहावीयाची कुमारी संजना मुकुंद पाटील मनस्वी शिवानंद कोरगू व हर्ष कुमार हर्षवर्धन पाटील यांच्या यांचा सत्कार त्याचबरोबर बची हर्षदा गेंड अथर्व विजापुरे ओंकार मोर्डे यांचाही सत्कार व बक्षीस वितरण करण्यात आलं त्याचबरोबर आदर्श विद्यार्थी म्हणून वेदांत कुंभार यत्ता दहावी ब आदर्श विद्यार्थी म्हणून सृष्टीगुरव यत्ता दहावीय यांची निवड करण्यात आली व त्यांना बक्षीस देण्यात आलं त्यांचा सत्कार मान्य खासदार धैर्यशेल माने व शिक्षक आमदार जयंत असगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी प्रमुख वक्ते म्हणून रयत बँकेचे माजी चेअरमन मान्य श्रीतराजभाऊ मगदूम होते यावेळी त्यांनी कर्मवीर अण्णा रयत शिक्षण संस्था यासंबंधी विद्यार्थ्यांना इत्यमभूत व सुंदर असं मार्गदर्शन केलं या कार्यक्रमासाठी खासदार माने दादा पुणे शिक्षक आमदार माननीय जयंत आसगावकर साहेब सहाय्यक विभागीय अधिकारी माननीय अँथनी डिसोजा साहेब सरपंच सागर भंडारी साहेब उपसरपंच शिवानंद कोरबू साहेब मुख्याध्यापक मान्य खरा देच बिसर स्कूल कमिटी सदस्य मान्य अविनाश पाटील साहेब सुनील बोरगावे साहेब जिल्हा नियोजन समिती सदस्य मान्य प्राध्यापक श्री चंद्रकांत मोरे साहेब सल्लागार सदस्य मान्यश्रीत अशोक मगदूम श्री रंजित पुजारी डॉक्टर कुमार पाटील श्री यशवंत कुंभार मान्य श्री अजित चौगुले विद्यालयाचे थोर देणगीदार मान्य अण्णा सुपांधारे ग्रामपंचायत सदस्य मान्य श्रीत बाबा सोहेरवाडे सौ तेजस्विनी पाटील सोवानिता मोर्डे सोमालन कुंभार सौलिता जाधव त्याचबरोबर मान्य पोपट पुजारी श्रीत अरुण श्रीत विद्यासागर पाटील श्री संजय मालगावे श्रीत अदिनाथ बलचिंगे श्री तान्णासू बोरगावे माजी मुख्याध्यापक श्रीत आर एल पाटील साहेब या हे प्रामुख्याने उपस्थित होते या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गायकवाड मॅडम यांनी केलं तर आभार चौपाटणे मॅडम यांनी मांडले कार्यक्रमाचं नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख सौशैते मॅडम यांनी केलं बक्षीस वितरणाचं नियोजन श्रीत कांबळे स्वरूप श्रीत बाणसकर सर यांनी केलं फलकलेखन श्री डी आर पाटील सर यांनी केलं या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक परिवेक्षिक परिवेक्षिका शिक्षक शिक्षिका शिक्षकेतर कर्मचारी शाळा व्यवस्थापन समिती शिक्षक पालक संघ ग्रामस्थ विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या सुंदर सहकार्यातून हा कार्यक्रम संपन्न झाला आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल